आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपला मित्र Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का Happy Rider Adventure. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत घोडबंदर येथील चिंचबादेवी मंदिर येथे. चिंचबादेवी ही स्थानिकांची कुलदैवत आहे. घोडबंदर विलेज, घोडबंदर गावामध्येच हे मंदिर आहे. काशीमिरा ते घोडबंदर या दरम्यान हे स्थान आहे. छोटंसं पण निसर्गरम्य स्थान आहे. चिंचबादेवी मंदिर हे प्राचीन देवस्थान आहे. एकोणावीसशे त्रेसष्ट साली श्री गावदेवी ट्रस्ट घोडबंदर यांच्यामार्फत चिंचबादेवी मंदिराचा कारभार, पूजा अर्चा, navaratri चे कार्यक्रम सर्व चालू असतात. हा छोटासा रस्ता इथून बघा मंदिराकडे जाण्यासाठी आहे. श्री गावदेवी ट्रस्ट घोडबंदर यांच्यामार्फत इथे पाणपोई आहे. रीतसर रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्याचा सर्वे नंबर वगैरे इथे दिलेला आहे. आणि बघा, हे गेट आहे. गेटावर वाघापासून सावधान, कारण नॅशनल पार्कचं जंगल बाजूलाच आहे, त्यामुळे इथनं अधूनमधून वाघांचा संचार होत असतो. मंदिराची दर्शनाची वेळ सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत असते. एक छोटासा बघा हा सिंगल रस्ता आहे. इथून आपण वॉकिंग डिस्टन्स आहे, चालत चालत जातो. navaratri ला तर इथे लाइटिंग वगैरे असते, खूप छान सजावट केलेली असते. हे बघा, आई चिंचबा देवी देवस्थान. देवी आईचा आशीर्वाद आहे. घाबरू नकोस, माझं तुझ्यावर लक्ष आहे. नकोस, माझं तुझ्यावर लक्ष आहे. हे आईंचं वाक्य आहे. देवी मातेचा हा आशीर्वाद आहे. बघा, हे बाजूला बोर्ड आहेत, ट्रस्टी मंडळींचं नाव लिहिलेले आहेत. श्री गावदेवी ट्रस्ट घोडबंदर. दरवर्षी navaratri च्या वेळेला भंडारा असतो. भरपूर भक्त मंडळी इथे येत असतात. हे बघा, हे आहे आमची चिंचबादेवी. देवीचे डोळे अतिशय बोलके आणि प्रेमळ आहेत. आईंचे डोळे बघून मन अतिशय प्रसन्न होतं. हे बघा, हे देवीचं मूळ स्थान आहे.
आणि इथे छोटंसं एक मंदिर बनवलेलं आहे. शेड टाकलेली आहे व्यवस्थित छान. आणि बघा, आजूबाजूला ग्रिल आहे आणि मंदिर संरक्षित केलेलं आहे. मंदिराचा परिसर अतिशय रमणीय आहे. आजूबाजूला एक छोटासा जंगल type, forest type area आहे. वातावरण अतिशय शीतल असतं, कारण शहरी कोलाहलापासून लांब हे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूला आपण आता प्रदक्षिणा करूया. बघा, बाजूला कोबा वगैरे केलेला आहे, पेवर ब्लॉक वगैरे ठेवलेले आहेत, जेणेकरून मंदिराचं दर्शन घ्यायला आणि परिक्रमा करायला अतिशय सोपे पडते. बघा, बाजूला छोटासा रस्ता आहे, कोबा केलेला आहे आणि हे अजून दोन छोटे मंदिर आहेत. याची नियमित पूजा अर्चा चालू असते. दर्शनाला लोक इथे नेहमी येत असतात.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम।